बाबा तिथं पाणी मशीन आहे.
कशाचं?
मला काय माहिती, चला पाहू.
कुठं मशीन आहे का?
हे काय
कोणतं मशीन आहे?
बोर खाण्याचं काम चालू आहे.
अरे हा, तिथं बोर घ्यायचं काम चालू आहे.
हम्म.
तर बघा मित्रांनो, समोर बोर बोरचं मशीन आलेलं आहे, बोर घ्यायचं काम चालू आहे समोर.
काही प्रॉब्लेम आलाय म्हणून परत करू राहिले वाटतं, दुसरी काही घेऊन राहिले वाटतं.
चला आता mauli मी तिथं पाहून येतो प्रत्यक्षात काय चाललंय. हा mauli, जायचं का मशीन पाहायला?
त्याला सांभाळा बरं.
बरं चला. तर मित्रांनो, mauli आणि मी दोघे चाललोय मशीन बघायला.
पप्पा मी सायकलीवर
सायकल नको घेऊ, आपण शॉर्टकटनी जाऊ, चल.
त्याचा हात पकडा बरं का.
हा तर मित्रांनो, mauli आहे बघा पाय पाय निघाला इथून. सायकल घेत होता पण त्याला म्हटलं नको घेऊ, कारण ते तिकडून असं लांबून जावं लागेल तिकडे. तर आता आम्ही असं शॉर्टकटनी जातोय हळूहळू. चिखल पाय बरं का, पडशील चिखलात. आम्हाला जायचं होतं पण इथं इतका चिखल आहे बघा. माऊलीचे चपला पा कशा झाल्या बा, पूर्ण चिखलाने भरल्या. तर इकडे गहू आहे, तिकडे जायलाच रस्ता नाही, तिकडूनच जायला पाहिजे होतं आम्ही. इथं सगळा गहू आहे आजूबाजूला. तर गव्हामध्ये पाणी भरलंय, तरी पण आपण इकडून जाऊन बघू आता.
पप्पा पाणी किती चिखल आहे.
हे माऊलीचे चपला पा कशा झाल्या, चप्पलचा बूट झाला. काही कर नाही mauli. चल मोटरसायकल जाऊ आपण, चल.
चला बाबा, तू मोटरसायकल
ती हा मोटरसायकल घेऊ, ती चप्पल घरी काढून ठेव आता.
पप्पा
पळ पुढे पळ लवकर, ती गाडी निघून जाईल. तर मित्रांनो आता पुन्हा एकदा आम्ही घरी चाललो, कारण की इकडून काही जाणं शक्य नाही.
पप्पा पप्पा मी ना तू मोटरसायकल जा, मी ना येतो बर का सायकलीवर.
बोल. हा mauli म्हणतोय तुम्ही मोटरसायकलवर जा, मी सायकलवर येतो. कसं आहे आता त्याला एकट्याला सोडणं म्हणजे जरा रिस्की आहे, कारण या पट्ट्यामध्ये आमच्या परिसरामध्ये पट्ट्याचा वाघ आहे, त्याच्यामुळं त्याला माझ्या सोबतच नेतो मोटरसायकलवर. शीतल बसली इकडे, हे बघा, पाय धुवून घ्या अगोदर. तर मित्रांनो आता हे बघा मोटरसायकलवर आम्ही निघतोय. त्यांनी हे बघा बूट घातले पायामध्ये, आता चप्पल काढून ठेवली. तर आता आम्ही निघतोय मोटरसायकलवर बोरचं मशीन बघायला. तर मित्रांनो आपली गाडी या ठिकाणी लावली, आलोय बोरच्या मशीन जवळ. तर आवाज पण येतोय खूप मशीनचा. हाय साई. तर हे बघा इथं एवढं पाणी निघालंय बघा.
तर मित्रांनो, हे एकनाथ शिंदे आमच्या जवळच राहिलं आहे, त्यांचं वावर आहे आणि त्यांनीच हे मशीन बोलवलं या ठिकाणी. तर हे नाशिकचे बोरवाले बघा, हे हे काका नाशिकवरून आले, त्यांची गाडी ही आणि सोबतच त्यांचं स्वयंपाक वगैरे करणं सगळं भांडी कुंडी सोबतच असतं त्यांच्याबरोबर. एवढी माणसं आहे बघा. आता दुसरा पाईप जोडला या ठिकाणी. तर हे बघा पाणी भरपूर लागलंय आता बघा या ठिकाणी. इकडे वावरामध्ये पण किती पाणी गेले पहा तुम्ही. शेवटचा पाईप होता तर या ठिकाणी आता बोर मारून झालंय फायनली. तर पंच्याण्णव रुपये फुटाप्रमाणे हे बोर मारलंय साठ फूट. पहिले दोनशे चाळीस फूट होतं आणि आता साठ फूट वर बोर मारलंय, म्हणजे झालं तीनशे फूट. खूप पाणी लागलंय आणि एकनाथ शिंदे साहेब एकदम खुश आहे बरं का. पाणीच पाणी झालंय या वावरामध्ये बघा, तुम्हाला दाखवतो या वावरात किती पाणी झालंय ते. हे बघा सगळ्या वाफ्यांमध्ये पाणीच पाणी झालंय बघा. ते तिकडे गेले पार लांबपर्यंत. तर ते आपलं तिकडे घर आहे बघा ते तिकडे. आणि व्ह्यू पण बघा ना समोरचा का भारी दिसतोय आता. सूर्य मावळायला चाललाय आता अगदी थोड्या वेळात. तर mauli mauli केव्हाचा म्हणत होता घरी चला पप्पा, त्याला कंटाळा आला, त्याला म्हटलं थोडा वेळ थांब, तो बसला या ठिकाणी. हे बघा या बोरमध्ये सोळा पाईप आत जमिनीमध्ये आतमध्ये टाकले होते. तर हे बघा हे मशीन इतकं भारी आहे का सिस्टमॅटिक पद्धतीने या ठिकाणी खोलायचं आणि हे हायड्रॉलिक जे आहे ना हे हे ऑटोमॅटिकली तिथून उचलतं आणि इकडे टाकतं. त्याच्यानंतर हा माणूस या ठिकाणी ऑपरेट करतोय. हे बघा किती भारी ऑपरेट या ठिकाणी ऑपरेट केलं जातं. याच्यावर आता हा पाईप ठेवला बघा, या मशीनने या हायड्रोलिकने याच्यावर पाईप ठेवला होता. इथून ऑपरेट केल्यानंतर तो तिकडे ठेवला जातो, म्हणजे म्हणजे आतबाईचं कामच नाही याच्यामध्ये अजिबात. इतकं सिस्टमॅटिक मशीन आहे हे. तर या ठिकाणी बोर मारून झाले फायनली. सोळा पाईप जे आतमध्ये टाकले होते ते आता वर काढायचं काम चाललंय या ठिकाणी. आणि ते बघा यांनी जलपरी घेतली होती त्या ठिकाणी, ती जलपरी मोटर आहे तिकडे ठेवलेली आहे, तिला जोडलेला हा पाईप आहे बघा या ठिकाणी, काळा पाईप आहे. हे बघा तिकडं पण नेलेला आहे तो, दूरपर्यंत नेलेला आहे, त्यांचा वावर तिकडे पण आहे. हा पाईप आहे हे बघा, आणि ही केबल आहे.
ये बाबा आमच्या
तर त्या ठिकाणी सौर ऊर्जेचं पण प्लेट आहे त्या ठिकाणी टाकले बघा. शासकीय अनुदानामध्ये त्यांनी सौर ऊर्जेच्या दोन लाख दहा हजाराच्या त्या प्लेट आहे सौर ऊर्जेच्या. नव्वद टक्के अनुदान भेटलं यांना एकनाथ शिंदे साहेबांना. एकनाथ शिंदे साहेब म्हणजे आमचे सरपंच साहेब वावरावाले.
बापा चला घरी.
घरी जायचे ना, चला त्यांना बाय बाय कर त्यांना, त्यांना एकनाथ शिंदे साहेबांना.
बाय बाय.
येऊ का?
mauli ओके.
तर मित्रांनो आता आम्ही घरी निघतोय.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.